नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
शासनानं जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेला जिल्ह्यात मोठा प्रतिसाद मिळतोय. पारनेर मतदारसंघामध्ये 44,000 महिलांनी अर्ज भरलाय. त्यासाठी शासनानं मतदारसंघात निहाय समिती नेमली असून या समितीनं 43,651 अर्ज मंजूर केले आहेत. अर्ज मंजूर झालेल्या महिलांना रक्षाबंधनाच्या दिवशी ही रक्कम मिळणार असून शासनानं लाडका भाऊ योजना सुरू केली आहे. या योजनेलाही पारनेर मतदारसंघामध्ये मोठा प्रतिसाद मिळत असून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेचा सर्व महिलांना लाभ मिळावा म्हणून भाजपा कार्यकर्त्या महिलांनी भेटण्यासाठी खेडोपाडी जात असून त्यांनी अर्ज भरण्यासाठीही मदत केली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मी विधानसभा मतदारसंघ समिती पारनेर अध्यक्ष असून आजपर्यंत 44,579 लाभार्थ्यांना अर्ज समितीकडे प्राप्त झाले असून त्यापैकी समितीने 43,651 अर्ज मंजूर केले आहेत. मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना रक्षाबंधनपूर्वी 3,000 रुपयाचा लाभ संबंधितांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तसेच या योजनेबरोबरच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना ही योजना सुरू असून ह्या योजनेला देखील चांगला प्रतिसाद मिळत आहे. याबद्दल महायुती शासन तसेच आमच्या जिल्ह्याचे भूषण पालकमंत्री आदरणीय श्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे मी शतशः आभार मानतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Parner.